बातमी पैठणमधून. पैठणमध्ये घरासमोर बांधलेल्या गायीची चोरी करण्यात आलेली आहे. सीसीटीव्हीत चोरटे कैद झालेत. पैठण शहरात घरासमोर बांधलेली एक गाय चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना शनिवारी रात्री घडली आणि या प्रकरणी दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शहरातील पन्नालाल नगर येथे रवी बोर्डे यांच्या घरासमोर त्यांची गाय बांधलेली होती. चोरट्यांनी ही गाय चोरून नेली. सकाळी गाय नसल्याने बोर्डे यांनी पैठण पोलिसात धाव घेत तक्रार दिली. तर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सदर चोरीची घटना ही कैद झाली आहे. पोलिसांनी त्या आधारे आरोपी हसन कुरेशी, आणखी एक अनोळखी अशा दोन जणांवर गुन्हा दाखल केला. तर पैठणमधून हा धक्कादायक प्रकार, चक्क मुसलमानाने गायीची चोरी केली आहे. पैठणमध्ये घरासमोर बांधलेल्या गायीची चोरी करण्यात आलेली आहे. सीसीटीव्हीत चोरटे कैद झाल्याची माहिती समोर येते आहे. पैठण शहरात घरासमोर बांधलेली एक गाय चोरट्यांनी चोरून नेली आणि ही घटना शनिवारी रात्री घडली आहे. या प्रकरणी दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील पन्नालाल नगर येथे रवी बोर्डे यांच्या घरासमोर त्यांची गाय बांधलेली होती. चोरट्यांनी ही गाय चोरून नेली. सकाळी गाय नसल्याने बोर्डे यांनी पैठण पोलिसात धाव घेत तक्रार दिली आहे. सीसीटीव्ही मध्ये आपण पाहतोय, परिसरातील हा सीसीटीव्ही आहे आणि या कॅमेऱ्यात सदर घटना ही कैद झालेली असून पोलिसांनी त्या आधारे आरोपी हसन कुरेशी, आणखी एक अनोळखी अशा दोन जणांवर गुन्हा दाखल केला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, गायीची चोरी झालेली आहे आणि चक्क मुसलमानाने ही गायीची चोरी केलेली आहे.
नक्कीच प्रश्न हा जो आहे तो धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. छत्रपती संभाजीनगर शहर ग्रामीण भागामध्ये देखील आता जनावरांचं गुरं चोरी जे आहे ते प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि गाय चोरीचं प्रमाण देखील जे आहे ते वाढताना पाहायला मिळत आहे.
जी
छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहरासमोर एक गाय जी आहे ती बांधलेली होती, त्यामधून एक मुस्लिम आणि अन्य दोघ जण मिळून जे आहे ती ही गाय चोरी केलेली सीसीटीव्ही मध्ये जे आहे ते कैद देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यामुळे आता पोलिसांनी जे आहे ते हसन कुरेशी आणि अन्य दोन जणांवरती विविध कलमाखाली पैठण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मात्र आता चक्क मुसलमानाकडून जे आहे ते आता गाय चोरीचं प्रकरण वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विविध भागांमध्ये जे आहे ते आता बकऱ्या चोरीचे देखील प्रकरण जे आहे ते समोर येत आहे. त्यामध्ये सर्वाधिक मुसलमानाचा हात असल्याचं बोलले जात आहे.
जी
त्यामुळे कुठेतरी आता संतप्त प्रतिक्रिया जी आहे ती आता सर्वसामान्यातून यातून पाहायला मिळत आहे. कारण ग्रामीण भागामध्ये जर पाहायला गेलं शेतकऱ्यांचे गुरं जे आहे ते शेतामध्ये असतात, त्यामधून देखील अनेक गुरांची चोरी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढल्याची पाहायला मिळत आहे. आणि चक्क पैठण सारख्या मोठ्या शहरातून आता गाय चोरी गेलेली असल्याने सीसीटीव्ही मध्ये चक्क कैद झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पण
जी म्हणजे या प्रकारावरून दिसतंय विजय की मुसलमानांची हिंमत वाढलेली पाहायला मिळतेय. तर प्रशासनाने याची दखल घेतली आहे का? पोलीस प्रशासनाकडून काय कारवाई करण्यात येते?
नक्कीच प्रश्न जर पाहिलं तर तिघांविरुद्ध जे आहे ते पैठण शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. हसन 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 कुरेशी जो आहे त्याच्या विरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे आता त्याचा शोध जो आहे तो पैठण पोलीस करत आहे. अन्य दोघांचा शोध देखील पैठण पोलीस करत आहे. त्यामुळे आता पोलीस पुढील कारवाई कशी करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.